Shandar marathi recipe सर्व खवय्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला गौरी गणपती विशेष झटपट खुसखुशीत आणि कुरकुरीत अनारसे बनवून दाखवणार आहे. एरवी अनारसे बनवायला 6 ते 7 दिवस लागतात. तांदूळ भिजवण्यासाठी 3 दिवस लागतात व नंतर ते पीठ 3 दिवस मुरण्यासाठी ठेवतो, म्हणजे जवळपास टोटल 6 दिवस लागतात बरोबर. पण मी तुम्हाला फक्त 10 ते 12 तासांमध्ये मस्त कुरकुरीत, आतून खुसखुशीत आणि इतके चविष्ट अनारसे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. चला तर मंडळी सुरुवात करूया. तर मंडळी इथे मी रात्रभर तांदूळ भिजत ठेवलेले आहे अनारसे बनवण्यासाठी, म्हणजेच की 10 ते 12 तास या तांदळाला आपल्याला भिजत ठेवायचे आहे. आता तांदूळ कोणते वापरायचे आहे आणि किती वापरायचे आहेत, इथे मी जुने तांदूळ वापरलेले आहेत. तुम्ही कोणतेही जुने तांदूळ वापरू शकता, फक्त इंद्रायणी तांदूळ वापरू नका. घरामध्ये ज्याचा तुम्ही भात बनवत असाल तो तांदूळ वापरला तरी चालेल. आणि जुने तांदूळ वापरलं की अनारसे एकदम खुसखुशीत होतात, म्हणून शक्यतो जुन्या तांदळाचाच वापर करायचा आहे. एरवी आपण बघायला गेलं तर बरोबर आपल्याला 3 दिवस लागतात हे तांदूळ भिजवण्यासाठी अनारसे बनवायचे असतील तर. सारखं सारखं पाणी बदली करून ताजं पाणी भरून अशा पद्धतीमध्ये 3 दिवस तांदूळ भिजत ठेवतात. आणि हे तांदूळ मी ह्या वाटीने मोजून घेतलेले आहे आणि ही वाटी 150 ग्रामची आहे, म्हणजे ह्या वाटीचं माप आहे 150 ग्राम, जवळपास 1 कप इतके तांदूळ आहेत. आता काय करायचं, या तांदळामधलं संपूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला तांदळामधलं संपूर्ण पाणी काढायचं आहे. तसं तर मी तांदळामधलं संपूर्ण पाणी काढलेलं आहे आणि 2 ते 3 वेळा पुन्हा तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. असं पाणी एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि खालती भांडं ठेवायला पाहिजे, संपूर्ण पाणी नितळून जायला पाहिजे. आणि हो, तांदूळ भिजत ठेवताना त्याला स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं आहे स्वच्छ पाण्याने. जो काही स्टार्च आहे त्याच्यामधला निघून जायला पाहिजे, माती खडे जे काही असतील ते निघून जायला पाहिजे, म्हणून 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवायचं आहे, मगच तांदूळ आपल्याला भिजत ठेवायचं आहे. आणि आता आपल्याला थोडा वेळ वाट पाहायची आहे संपूर्ण पाणी नितळून जाईपर्यंत. थोड्या वेळानंतर ही चाळणी असं कापडावर काढून घ्यायची आहे, म्हणजे चाळणीमध्ये तांदूळ कॉटनच्या कापडावर काढून घ्यायचा आहे आणि असा हलक्या हाताने याला पसरून घ्यायचा आहे. पंखा एकदम फास्ट करायचा आहे आणि 10 ते 15 मिनिटापर्यंत थोडेसे कोरडे करून घ्यायचे आहे. जास्तही कोरडे करून घेऊ नका, थोडेसे ह्याच्यामध्ये पाण्याचा अंश राहायला पाहिजे, म्हणजे किमान 90% तर ह्याला कोरडे करून घ्या, 10% सोडून टाका. 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत आणि पाहू शकता मस्तपैकी कोरडे झालेले आहेत. तुम्हाला महत्त्वाची टीप देतो, थोडासा अंश पाहिजे या तांदळामध्ये पाण्याचा 10% तरी अंश पाहिजे. पाहू शकता हाताला चिटकत नाहीत, म्हणजे ओलेपणा कमी आहे भरपूर, हलकेसे हाताला चिटकतायत. इतक्या प्रमाणामध्ये तुम्हाला हे तांदूळ कोरडे करून घ्यायचे आहे. आता ह्याला काय करायचं, संपूर्ण तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे, कारण की आपण 1 वाटी तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही 2 वाटी तांदूळ वापरत असाल तर एक एक वाटी करून मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदळाचं पीठ काढून घ्यायचं आहे. आता ह्याला आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आता असं एक भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एकदम बारीक छिद्राची चाळणी ठेवायची आहे आणि हे बारीक वाटलेलं तांदूळ या चाळणीमध्ये आपल्याला संपूर्ण काढून घ्यायचं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं शक्य असेल तितकं बारीक वाटा, थोडंसं रवाळ राहिलं काही हरकत नाही, आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला एकदम बारीक पावडर भेटेल.
म्हणजेच की पीठ एकदम बारीक भेटेल आपलं. असं चांगल्या प्रकारे चाळून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता मंडळी, थोडेसे बारीक बारीक दाणे उरलेले आहेत. ह्याला वाटलं तर फेकून टाकू शकता, नाहीतर ह्याला पुन्हा बारीक करून घेऊ शकता. आणि इतकं प्रमाण राहिलं असेल तर हे बारीक होणार नाही, मग ह्याला फेकावंच लागेल. आता काय करायचं आहे, हे पीठ आपल्याला कोणत्याही एका वाटीने मोजून घ्यायचं आहे. ही झाली एक वाटी, ही झाली दुसरी वाटी, म्हणजे ह्या वाटीने 2 वाट्या तांदळाचं पीठ झालेलं आहे. आता पुढच्या कृतीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर इथे आपल्याला पाक बनवायचा आहे, तो सुद्धा गुळाचा पाक बनवायचा. आता गूळ किती घ्यायचं ते सुद्धा महत्त्वाचं आहे. आपण तांदळाचं पीठ कशासाठी मोजून घेतलं, गुळाचं प्रमाण आपल्याला परफेक्ट कळणार. 2 वाट्या तांदळाचं पीठ झाले तर त्यासाठी अर्ध्या प्रमाणामध्ये आपल्याला गूळ पाहिजे, म्हणजेच की 1 वाटी गूळ पाहिजे. तुम्ही जितक्याही वाटी तांदळाचं पीठ वापरणार, म्हणजे तांदळाचं पीठ काढून घेणार, त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये तुम्हाला गूळ वापरावा लागेल. इथे मी काळं सेंद्रिय गूळ वापरत आहे आणि ह्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता गूळ लवकरात लवकर वितळण्यासाठी 1 ते 2 चमचे पाणी टाकायचं आहे, त्यापेक्षा जास्त पाणी टाकायचं नाही. आणि चमचा चालवत या गुळाला वितळून घ्यायचा आहे. आणि गॅस आपल्याला एकदम मंद आचेवर करायचा आहे, ना जास्त मध्यम करायचा आहे ना जास्त फास्ट करायचा आहे. तर मंडळी आपण पाहू शकता गूळ काही सेकंदात वितळून गेलेला आहे. आता आपल्याला ह्याचा एक तारी पाक बनवायचा आहे, म्हणजेच की एक तुम्हाला ट्रिक दाखवतो, त्या ट्रिकनुसार परफेक्ट हे पाक बनलं पाहिजे. आता तुम्हाला अनारसे बनवण्यासाठी 6 ते 7 दिवस वाट पाहण्याची गरज नाही. फक्त रात्रभर तांदूळ भिजत ठेवा आणि सकाळी झटपट हे अनारसे तुम्ही बनवू शकता. आणि ही पद्धत तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटायला पाहिजे. 1 ते 1.5 मिनिटं झालेले आहेत. आता काय करायचं, इथे आपल्याला फ्लेवरसाठी अर्धा चमचा वेलची पावडर वापरायची आहे आणि चव बॅलन्स राहण्यासाठी चिमूटभर मीठ टाकायचं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ टाकली की चव बॅलन्स राहते. आणि सोबतच 1 चमचा खसखस वापरायची आहे आणि पुन्हा चांगल्या प्रकारे चमचा चालवत एकजीव करायचा आहे. आता पाक तयार झाला आहे की नाही हे कसं ओळखायचं, त्याची एक छोटीशी ट्रिक आहे. असं वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये काही थेंब आपल्याला गुळाच्या पाकीचं टाकायचे आहेत आणि चेक करायचं आहे ह्याची गोळी बनते की नाही. गोळी बनत नसली तर समजून जावा पाक तयार झालेला नाही. तर मंडळी पाहू शकता ह्याची गोळी बनते, म्हणजे पाक एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि इथून पुढची कृती एकदम फास्ट करायची आहे, स्लो करायची नाही. थोडंसं आपल्याला याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकावं लागेल. एकदा संपूर्ण टाकायचं नाही, थोडं थोडं टाकून ह्याच्यामध्ये एकजीव करत जायचं आहे. एकदाच संपूर्ण टाकलं तर गाठी होण्याची जास्त शक्यता आहे, म्हणून थोडंसं मिक्स करायचं आहे, चमचा चालवायचा, मग थोडंसं मिक्स करायचं आहे, पुन्हा चमचा चालवायचा आहे. असं करून करून आपल्याला संपूर्ण पीठ टाकायचं आहे आणि कृती एकदम फास्ट करायची आहे, अजिबात वेळ लावायचा नाही. आणि एक महत्त्वाची टीप, तुम्हाला गॅस बंद करायचा बरं का, नाहीतर गॅस चालू करून ही कृती केला तर हे पीठ एकदम कडक होणार, मग तुम्हाला अनारशाला आकार देता जमणारच नाही. म्हणून तुम्हाला गॅस बंद करायचा आहे आणि ही कृती करायची आहे. पीठ लवकरात लवकर आपल्याला ह्याच्यामध्ये एकजीव करायचं आहे. थोडं थोडं पीठ टाकून चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करायचं आहे.
तर पाहू शकता मंडळी, तांदळाचं पीठ संपूर्ण पाकेमध्ये एकजीव झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पोहे खायचा चमचा आणि मोजून आपल्याला 1 चमचा तूप टाकायचा आहे. त्यापेक्षा जास्त तूप वापरायचं नाही, चकाकी चांगली येईल आणि चव सुद्धा चांगली येईल म्हणून इथे तूप वापरायचं आहे. शिवाय हातालाही जास्त चिटकणार नाही. तुम्हाला दिसतंय हे पातळ झालेलं आहे, एकदम सैल झालेलं आहे, पण जसं जसं हे थंड पडेल ह्याला घट्टपणा येत जाईल. चांगल्या प्रकारे तूप एकजीव झालेलं आहे. आता ह्याला थोडा वेळ आपल्याला असं सोडून द्यायचं आहे, थोडासा घट्टपणा येण्यासाठी. तर मंडळी, असं सर्व पीठ आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. अजूनही सैलच आहे, इतकं प्रमाण झालं तरी तुमचे अनारसे परफेक्ट तयार होणार. आता थोडंसं ह्याच्यामधलं आपल्याला मिश्रण घ्यायचं आहे आणि ह्याची एक गोळी बनवून घ्यायची आहे, म्हणजे लिंबा एवढा आपल्याला गोल आकार बनवून घ्यायचा आहे. आता एक असा प्लॅस्टिक घ्यायचा आहे आणि ह्या प्लॅस्टिकला आतल्या बाजूमध्ये आपल्याला तेल लावून घ्यायचं आणि प्लॅस्टिक अशी फोल्ड व्हायला पाहिजे, लक्षात घ्या. आणि ह्या प्लॅस्टिकच्या मधोमध आपल्याला खसखस पसरवून घ्यायची आहे. आता हा लिंबा एवढा गोळा या खसखसवर ठेवायचा आहे आणि हलक्या हाताने थोडंसं दाब द्यायचा आहे आणि हे प्लॅस्टिक अशी ह्याच्यावर फोल्ड करायचे आहे. मग ह्याला असं दाब द्यायचं आहे, म्हणजे हाताला चिटकणारही नाही आणि परफेक्ट असा अनारसा तयार होणार. तुम्हाला जास्त कुरकुरीतपणा हवा असेल तर अनारसे एकदम पातळ करा आणि थोडंसं मऊपणा पाहिजे तर मीडियम टाईपमध्ये करा. मला थोडंसं कुरकुरीत पाहिजे म्हणून मी याला जास्त पातळही नाही करत आहे आणि जास्त जाड सुद्धा करत नाही. तुम्हाला जसे आवडतं तसे तुम्ही अनारसे करू शकता. हे पहा, मी या पद्धतीचे अनारसे बनवत आहे. तुम्हाला जसे आवडतं तसे तुम्ही अनारसे बनवू शकता. चला तर मंडळी, आता फटाफट मी तुम्हाला याला तळून सुद्धा दाखवतो. तर मंडळी, इथे तेल आपल्याला मध्यम टाईपमध्ये गरम पाहिजे. मध्यम आचेवर मध्यम टाईपमध्ये गरम झालं की अनारसे याच्यामध्ये सोडायचे आहे. खसखसची बाजू आपल्याला वर ठेवायची आहे आणि वरतून असं तेल सोडायचं आहे. असं वरतून तेल सोडलं की ह्याला मस्त कुरकुरीतपणा येतो आणि अनारसे थोडेसे फुगीर सुद्धा होतात. तर मंडळी, आपण पाहू शकता एक अनारसा तळण्यासाठी 1 ते 1.5 मिनिटं लागलेले आहे आणि रंग किती एकदम मस्त सोनेरी रंग आलेला आहे. आणि अनारसे कधीही एका बाजूनेच तळून घ्यायचा आहे, दोन्ही बाजूने तळून घ्यायचा नाही आणि इतक्या प्रमाणामध्येच आपल्याला तेल पाहिजे. आता हळूवारपणे आपल्याला अनारसा उचलायचा आहे, कारण की हे भरपूर नरम असतात तळल्यानंतर. अजिबात घाई करायची नाही. जसं जसं हे थंड पडतील तसं तसं याला कुरकुरीतपणा येत जाईल आणि खुसखुशीतपणा पण येईल. आता याला एका प्लेटमध्ये काढायचं आहे आणि अशाच पद्धतीने संपूर्ण अनारसे मी तळून घेतो. अनारसे पूर्णपणे थंड झाले की याला मस्त असा कुरकुरीतपणा येतो आणि आतून मस्त असं खुसखुशीत होतात. 1 वाटी तांदळाने 2 वाटी तांदळाचं पीठ झालं आणि त्याच्याने 20 ते 22 असे अनारसे झालेले आहेत. प्रचंड प्रमाणामध्ये खुसखुशीत झालेले आहेत आणि अशा पद्धतीचे झटपट अनारसे एकदा तुम्ही बनवून पहा मंडळी. मस्त असा बाहेरून कुरकुरीतपणा आलेला आहे आणि मधून एकदम खुसखुशीत झालेले आहेत. दिसायला तर एकदम जबरदस्त दिसत आहे. अशी अफलातून पद्धत वापरली की तुम्हाला 3 ते 4 दिवस किंवा 6 दिवस वाट पाहण्याची काहीच गरज नाही. जेव्हा तुम्हाला अनारसे खाण्याचं मन झालं, एक दिवस आधी तयारी करायची, तांदूळ भिजत ठेवायचे आणि मग सकाळी सकाळी मस्तपैकी झटपट अनारसे बनवून पाहायचे. पाहू शकता जबरदस्त असा खुसखुशीतपणा आहे, तोंडात ठेवताच विरघळणारे, इतकी भारी चव आहे, दिवसभर ह्याची चव तुमच्या तोंडातून जाणार नाही. तर मंडळी, रेसिपी आवडल्यास नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीचं पुन्हा भेटूया. धन्यवाद.